आरोग्यविषयक जागरूकता वाढवण्याच्या महत्त्वपूर्ण प्रयत्नामध्ये Jaywantrao Sawant College of Pharmacy and Research, Hadapsar, Pune यांनी दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी human papilloma virus H P V लसीवर जनजागृती सत्र आयोजित केलं होतं. J S P M group of इन्स्टिट्यूशन्सचे माननीय उपाध्यक्ष माननीय श्री गिरीराज तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सत्राचं नेतृत्व doctor Amol Mahajan, Serum Institute of Pune आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं, ज्यांनी एच पी व्ही लसीचं सखोल विहंगावलोकन दिलं. संघानं विविध पैलूंवर चर्चा देखील केली. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील बी फार्म आणि एम फार्म शाखेतील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर वैशाली पोतनीस यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती सत्राचं सूत्रसंचालन शिक्षक समन्वयक डॉक्टर मनीषा कांबळे यांनी केलं. कॉलेज कॅम्पसमध्ये फार्माकोव्हिजिलन्स वीक साजरा होत असताना हा कार्यक्रम झाला. एच पी व्ही लस हे गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग आणि इतर संबंधित आजारांना प्रतिबंध करण्याकरिता एक महत्त्वपूर्ण साधन आहे. लसीकरणाचं महत्त्व आणि त्याचे फायदे याबद्दल विद्यार्थी, शिक्षक आणि इतर उपस्थितांना शिक्षित करणं हा या जनजागृती सत्राचा उद्देश होता. या कार्यक्रमाला सर्व सहभागींनी चांगला प्रतिसाद दिला, ज्यांनी माहितीपूर्ण सादरीकरणाचं कौतुकही केलं आणि आरोग्याच्या या गंभीर समस्येबद्दल जाणून घेण्याची संधी देखील दिली. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.